नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तू सध्या खूप वाईट दिवसातून जात आहेस. तुझी कुठलीही गोष्ट तुझ्या मनासारखी होत नाही, परंतु आज थोडा धीर धर आणि मोठा श्वास घे. आज मी तुला बोलण्यासाठी आणि तुझे सांत्वन करण्यासाठी आलो आहे. तुझा जर माझ्यावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ तू शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घे, जेणेकरून तू भाग्यवान ठरशील. आता तू विचार कर की प्रत्येकजण म्हणतात की मी हा असा का वागला, तो तसं का वागला, कोण कसं वागला. या विचारात तुम्हाला स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा, त्याच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. संयमाचे प्रशिक्षण घेतले की जीवनातील बरीच युद्धे शांतपणे जिंकता येतात. पण बाळा, सर्वात चांगलं आणि खरं मन तर ते असतं जे दुसऱ्यांच्या चुकांना हसून माफ करतं. कधीही अपेक्षा करणं चुकीचं नसतंच, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं. जर आपल्या शब्दाची रेंज चांगली असेल तर माणसाचा नेटवर्क कधीच तुटत नाही. जेव्हा परिस्थिती जाणीव स्वतःपर्यंत असते तेव्हा ते स्वतःची मजबूती दाखवते आणि जेव्हा जग जाहीर होते तेव्हा ती मजबुरी दाखवते. कारण अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात आणि ज्या दिवशी आपण मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. तुमचाही स्वामी आईवरती विश्वास असेल तर स्वामी आई मला अशीच साथ देत राहा अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात की बाळा, जर तुमच्याकडे खूप पैसा आला म्हणजे तुम्हाला दुसऱ्यासोबत कसेही वागायचे अधिकार मिळत नाही. तुमची आर्थिक श्रीमंती कितीही उच्च असली तरी तुमच्या वर्तनाची उंची सुद्धा महत्त्वाची आहे, हे कधीच विसरू नका. सध्याचा पैशाचा कधीच माज करू नका, कारण ते कधी ना कधी संपणारेच असते. निसर्ग सुद्धा कधीच उत्तत नाही, मातत नाही. अनेक फळांनी लगडलेली झाडं सुद्धा वाकलेली असते. म्हणूनच विनम्रता ही निसर्गाकडून शिका. एका जंगलात एक कावळा राहत होता. तो नेहमी आनंदी असायचा. एके दिवशी तो तळ्याकाठी बसला होता. त्याला तळ्यात एक राजहंस दिसला. त्याला पाहून कावळा दुःखी झाला. त्याला वाटले हाच खरा सुखी आहे, कारण तो पांढरा शुभ्र सुंदर दिसत होता. कावळा त्याच्या जवळ जाऊन आपली भावना व्यक्त करत म्हटले, आपण खूप सुंदर आहेत, आपण फार भाग्यवान आहे. राजहंस म्हणाला, खरं आहे मित्रा, मी सुद्धा असंच समजत होतो, पण मला एके दिवशी पोपट भेटला. मला वाटलं हा माझ्यापेक्षा सुखी असेल, कारण मला एकच रंग आणि त्याला दोन रंग होते. मग कावळा पोपटाला भेटला व सर्व गोष्ट सांगितली. तसा पोपट हसत म्हणाला, मीही असंच समजत होतो, पण मला एके दिवशी मोर भेटला आणि त्याला पाहून मला वाटलं की हाच सगळ्यात सुखी आहे, कारण त्याच्या अंगावर असंख्य रंग होते. हे ऐकून कावळा मोराला भेटायला गेला. एका प्राणी संग्रहालयात मोराला बघण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. लोक मोराचे गुणगान गात होते. कावळ्याला वाटले हाच खरा सुखी पक्षी आहे. नंतर कावळा त्याच्याजवळ सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाला, मयुराज, आपण खूप सुंदर दिसत आहात. हजारो लोक आपल्याला पाहायला येतात आणि तुमचं गुणगान करतात, पण मला मात्र कुठेही गेली तरी हुसकावून लावले जाते. आपण खरंच सगळ्यात सुखी आणि समाधानी आहात. मोर हसत हसत म्हणाला, मलाही सगळ्यात सुंदर आणि सुखी असल्याचा अभिमान होता, पण मी माझ्या सौंदर्यामुळे या पिंजऱ्यात अडकून पडलो आहे. तू सर्व पिंजऱ्यात बघ, तुला सर्व पक्षी दिसतील, पण कावळा दिसणार नाही. त्यामुळे मला असे वाटते सर्व पक्षामध्ये कावळा सुखी आहे, कारण तो त्याच्या मर्जीने कुठेही जाऊ शकतो. म्हणून सांगतो, आपण आपली तुलना दुसऱ्याशी करू नये. आपलं सुख आपल्याजवळ आहे. आपलं सुख कशात आहे ते शोधा. कारण स्वामी समर्थांनी काय सांगितले आहे तर, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधिशी पाहे. मग तुम्हीच विचार करा की तुम्हाला देवाने सुखी ठेवले आहे का नाही, आणि देवाचे आभार माना. स्वामी आई, मला असेच सुखात ठेव आणि तुझा विसर पडू देऊ नकोस, अशी प्रार्थना करा. इथे सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जातं, बळजबरी केली तर मरून जातं. निरपेक्षपणे काम करत राहिले तर मनगटावर अलगद येऊन बसतं. एखादी व्यक्ती तुम्हाला चांगली वाटली तर तुम्ही त्याच्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातलं चांगलं पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्याला मोठं म्हणण्याचा मोठेपणा तुमच्याकडे आहे. सुख जवा पडे आणि दुःख पर्वता एवढे. आयुष्यात दुःखाचा डोंगर असला तरी आपण हसत हसत राहून समस्यांना सामोरे गेले पाहिजे. जगावे असं की बाकीच्यांनी आपलं उदाहरण देत आयुष्य जगलं पाहिजे. आनंदी राहण्याचा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडून ठेवायच्या, दुसऱ्याकडून नाही. दुसऱ्याकडून ठेवल्या तर त्याचा भंग झाल्यावर आपल्याला त्रास होतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवत या जीवनात पुढे चालत राहा. इतरांचे सुख पाहण्याची क्षमता ज्याच्याकडे असते त्याची प्रगती साक्षात देवही रोखू शकत नाही. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील, म्हणून वाट पाहत बसला तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल, पण आपण सुखी आहोत हे ठरवलं तर आयुष्यभर आपण सुखी राहू. कारण वाईटपणा तुमच्यासुद्धा आहे आणि जीभ दुसऱ्याला सुद्धा देवाकडे दिलेली आहे. कधीच एका हाताने दिलेले दान दुसऱ्या हातालाही कळू देऊ नका, मनावर घेऊ नका ज्यावेळेस तुम्हाला कोणी वाईट बोलेल, कारण इथे अजून असं कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं बोलतात. मग आपण तर साधारण मनुष्य, साक्षात ज्ञानेश्वर माऊली श्रीकृष्ण महाराज यांना सुद्धा समस्यांना आणि वाईट लोकांना तोंड द्यावे लागले आहे, तर आपण कोण आहोत याचा विचार करा. आणि अशा लोकांच्या बोलण्यामुळे आपल्या जीवनातील ध्येय आपण निर्णय का बदलायचे? सर्वात पहिले आपले मन घट्ट करा आणि लोकांच्या मनावर वागणे बंद करून जीवन जगा. नक्कीच सुखी राहाल आणि प्रत्येक गोष्टीत नक्कीच जिंकाल. जीवनात जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा बाकी सर्व तुमच्या हरण्याची वाट पाहत बघत असतात. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरं आयुष्य जगतो. कोणत्याही माणसाला अडचणी जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. ज्या दिवशी तुमच्याकडे असलेले पैसे संपलेले असतील त्या दिवशी तुम्हाला 70% नातेवाईकांनी नावे ठेवायला सुरुवात केलेली असेल किंवा टोमणे मारायला तरी सुरुवात करतील. जिथे दुसऱ्यांना समजावणे कठीण झाले असेल तिथे स्वतःला समजावून घेणे कधीही चांगले. कधी कधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात, पण लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचं नाही, तर तुम्ही स्वतःला कसे बघतात ते महत्त्वाचं आहे. जीवनात जे मिळवायचं ते मिळवा, फक्त एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की तुमच्या ध्येयाकडे जाणारा रस्ता कधीही लोकांचे मने तोडून जाणारा नसावा. तुमच्याकडून हे जर कोणाचे मन दुखावले असेल, कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर स्वामी आई मला क्षमा करा आणि माझ्याकडून परत ही चूक होऊ नये अशी बुद्धी द्या, ही प्रार्थना करा. कारण आयुष्य दर दिवशी आपल्याला नवे कोरे 24 तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे हे आपण ठरवायचे असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.